नमस्कार, मी Gayatri Datar म्हणजेच अबीर गुलालमधली शुभ्रा. अबीर गुलाल ही नवीन मालिका 27 मेपासून रोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवर तुमच्या भेटीला येते.
अच्छा, गायत्री, पहिले तर काय सांगशील, शुभ्रा कॅरेक्टर कसं लोकांसमोर प्रेझेंट होणार आहे?
शुभ्रा हे खूप पॉवरफुल आणि स्ट्रॉंग कॅरेक्टर आहे आणि मी असं कॅरेक्टर आधी केलेलं नाही. तुम्ही नाही बघितलं आहे मला अशा रूपामध्ये, इवन म्हणजे कपडेवाईजसुद्धा आणि जे जसं कॅरेक्टर आहे तसंसुद्धा. शुभ्रा अत्यंत कॉन्फिडंट आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे, स्टबर्न आहे आणि तिच्या मनासारखंच तिला गोष्टी झालेल्या लागतात. It's her way or the highway. अत्यंत लाडागोडात वाढलेली, श्रीमंतीत वाढलेली ही अशी शुभ्रा I hope तुमच्या पसंतीस पडेल.
म्हणजे गोंडस वगैरे कॅरेक्टर लोकांनी बघितलेत तुझे आणि हे अपोजिट आहे. सो जेव्हा तुला ही ऑफर झाली की तुला ही मालिका अशी अशी करायची आणि निगेटिव्ह कॅरेक्टर वगैरे तो शेड असणार आहे, पहिली तुझी रिॲक्शन काय होती?
मी तर खूप एक्साईट झाले, कारण मी थांबले होते अशा कॅरेक्टरसाठी आणि फायनली जेव्हा आपल्या मनासारखी भूमिका एखाद्या ॲक्टरला मिळते तेव्हा प्रचंड आनंद होतो. तसाच मलाही झाला. आणि येस, तुम्ही मला आत्तापर्यंत खूप गोड गोंडस आणि साधी भोळी बिचारी असं बघितलं आहे आणि आता शुभ्राच्या भूमिकेत तुम्ही मला बघणार आहात. आता बघा, म्हणजे तुम्हाला आवडतंय का हे सुद्धा I am sure, पण तुम्हाला आवडेलच.
नक्कीच. प्रोमो आउट झाले होते, त्याच्यामध्ये तुला ब्लॅक कलर तू हेट करत होतीस वगैरे, पण पर्सनली तुला ब्लॅक कलर किती आवडते आणि तुला ब्लॅकच नाही, सगळ्यात जास्त कलर वगैरे कुठला आवडतो?
सो शुभ्राला जरी ब्लॅक आवडत नसला, जरी शुभ्रा हेट्स ब्लॅक, तरी गायत्री लव्स ब्लॅक. माझ्याकडे जर माझं कपाट उघडलं तर खूप सारे ब्लॅक कपडे दिसतात. म्हणजे एका पॉईंट नंतर जेव्हा मी इवन पुण्याला पण राहायचे आईवडिलांबरोबर, तेव्हा मला आई म्हणायची की बास आता तू काहीही घे, फक्त ब्लॅक कलरचं घेऊ नकोस. इतका मला ब्लॅक कलरचे कपडे पण घालायला आवडतात. माझा फेवरेट कलर म्हणशील तर मला ब्लू आणि ब्लूच्या शेड्स खूप आवडतात. म्हणजे स्काय ब्लू मला सगळ्यात आवडतो, कारण it reminds me of the beautiful sky.
Okay. Radio centre वगैरे पण दिसतोय याच्यामध्ये प्रोमोमध्ये. तुला पर्सनली गायला किती आवडते?
मला गायला आवडतं बाथरूममध्ये, पण लोकांना ऐकायला नाही आवडत माझं गाणं. माझी तर ऑफकोर्स आपली आवडीची गाणी सतत चेंज होत राहतात, पण अभी ना जाओ छोडकर हे माझे कायमचं ऑल टाईम फेवरेट सॉन्ग आहे.
ओके. मालिकेत पायल आणि अक्षयसुद्धा आहेत. तुझं सगळ्यात जास्त कोणाशी जमतं?
सगळ्यात जास्त असं नाही म्हणता येणार, पण आमच्या तिघांचं एकमेकांशी खूप छान बॉन्डिंग आहे. तसं माझं त्या दोघांबरोबर फार शूट झालं नाही आहे अजून, पण जितकं काय आम्ही प्रमोशन्ससाठी एकत्र होतो, फोटोशूट्स आणि या सगळ्या गोष्टींसाठी किंवा प्रोमोच्या शूटच्या वेळेस, तर फार मजा आली आम्हाला तिघांना. आणि त्या दोघांची पण एनर्जी खूप कंटेजियस आहे, खूप छान हॅपी एनर्जी आहे, त्याच्यामुळे काम करायला खूप मजा येते.
नक्कीच. मालिकेमध्ये तू दिसतेस टिपटॉप, तुला राहायला आवडतंय वगैरे ते, आणि आता उन्हामध्ये शूट सुरू आहे, कसं ते शूट कसं सुरू आहे आणि स्वतःला तू मेंटेन कशी ठेवतेस, काय सांग?
Don't ask, don't ask.
ऊन मला म्हणजे कोणालाच आवडत नाही, पण मला इतकं आवडत नाही ना की मी आत्ता जी एक छान अशी वाटते ना, ते उन्हात गेल्यावरती एक माझी शुभ्रा बनते, म्हणजे गायत्रीची शुभ्रा बनते उन्हात गेल्यावरती, असं डोकं फिरतं उन्हामुळे. तर भयंकर गरम होत आहे, भयंकर. आणि सगळ्यात जास्त म्हणजे माझ्यापेक्षा पण मला वाटतं की हेअर दिदी आणि मेकअप दादा ह्यांना बिचाऱ्यांना ना सारखा येऊन टचअप करायला लागतोय, सारखा दर 2 मिनिटांनी टचअप करायला लागतोय, कारण प्रचंड घाम येतोय, ती केस ओली होईपर्यंत घाम येतोय. सो खूप तारांबळ उडते आमच्या सगळ्यांची उन्हात शूट करताना. सो शुभ्राला आवडतात महागड्या वस्तू, पण मला असं काही नाही आहे की मला महागडंच पाहिजे किंवा काय. म्हणजे मी एखादा मी महागडा ड्रेस पण घालीन, पण मग मी हिल रोडवरचा पण ड्रेस घालीन जर मला आवडला तर. मला आवडणं महत्त्वाचं आहे. आणि शॉपिंग तर मी खूप करते आणि आता अशी परिस्थिती आहे की माझ्याकडे जागा नाही आहे कपडे ठेवायला, त्याच्यामुळे मी आता अजून शॉपिंग जरा नाही करणार आहे काही दिवस.
बरं गायत्री, तो प्रोमो आउट झाला होता जेव्हा तू हेट करत होतीस, ब्लॅक कलर वगैरे ते दाखवलं होतं, आणि तो प्रोमो जेव्हा घरच्यांनी बघितला, आईवडिलांची रिॲक्शन काय होती?
आई वडिलांची रिॲक्शन सॉलिडच होती. आई म्हणली की बाकी सगळं ठीक आहे, पण तू तुझ्या वडिलांशी अशी बोलणार आहेस? मी म्हणलं हो आई, मी तुला सांगितलं होतं की नाही असं सगळं आहे. नाही नाही, पण हे एवढं असेल, माझी मुलगी ही आहे अशी वाटतच नाही आहे. म्हणलं पण आता असंच आहे. म्हणलं बघ आता तुला पण येणार आहेत फोन सगळ्यांचे, नातेवाईकांचे वगैरे, बघ त्यांना कसं सांगायचं ते.
नक्कीच प्रेक्षकांनाही आवडणार आहे, तुझी वेगळी भूमिका आहे. तर thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you so much मला तुमच्याशी गप्पा मारण्याचा चान्स दिल्याबद्दल. आणि जाता जाता प्रेक्षकांचे सगळ्यात पहिले तर मी खूप आभार मानेन, इतके वर्ष तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं, मला सपोर्ट केलात ह्यासाठी. आणि आमच्या प्रोमोवरती तुम्ही जे प्रेम दाखवलेत आणि जे अप्रिशिएट केलेत आम्हाला तिघांनाही, त्याबद्दल पण खूप खूप धन्यवाद. जाता जाता एवढंच सांगेन की 27 मेपासून रोज रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवरती अबीर गुलाल ही आमची नवीन मालिका येते, त्याच्यात मी शुभ्रा म्हणून दिसणार आहे तुम्हाला सगळ्यांना. तर शुभ्रा आणि श्रीच्या आयुष्यातला हा गुंतलेल्या नशिबांचा गुंफलेला खेळ बघायला अजिबात विसरू नका.
Thank.